shreeswamisamargh. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ मे, वार बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत चैत्र अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या, त्याचबरोबर भुतडी अमावस्या असंही म्हटलं जातं. तर या चैत्र अमावस्येचा प्रारंभ सात मेला म्हणजेच मंगळवारी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती ही आठ मेला सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसारच सर्व तिथी या साजऱ्या केल्या जातात, म्हणून आपल्याला ही अमावस्येचा जो दिवस आहे तर हा देखील उद्या पाळायचा आहे. म्हणजे जे उपाय करणार आहेत, ज्या काही सेवाव्रत करणार आहेत ते आपल्याला उद्याच्या दिवशीच करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून सकाळीच ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी ह्या दूर होतील आणि प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती होईल. मुलांवरती कधीही वाईट संकट, अडचणी या येणार नाहीत असा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येचा दिवस म्हटले की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या दिवस हा वाईट आहे असं त्यांना वाटतं, परंतु खरं तर अमावस्या हा एक दिवस महिन्यातून आपल्याला मिळत असतो. या दिवशी आपण नकारात्मकता, वाईट शक्ती, घरातली इडापिडा दूर करण्यासाठी काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होत असतं. आणि नजरदोष ही फक्त आपल्या घरालाच लागते का? नाही, तर नजरदोष ही आपल्या घरातल्या मुलांना, आपल्या घरातल्या व्यक्तींना, त्याचबरोबर आपल्याकडे असणाऱ्या वस्तूंनासुद्धा नजरदोष ही लागत असते. आणि अमावस्येच्या दिवशी तुम्ही जे पण उपाय करशाल ते निश्चित त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होत असतं. आपल्याला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलाबाळांचं कल्याण होण्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व मुलं आणि मुली यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा आपण एक उतारा करणार आहे आणि उतारा हा सकाळी सकाळी केला जातो किंवा संध्याकाळी केला जातो. तर हा असा उतारा आहे तर हा आपल्याला संध्याकाळी करता येणार नाही आहेत. हा उतारा आपल्याला सकाळीच करायचा आहे. दिवस जो आहे ना तो दुपारी चढत जातो, म्हणून उतारा हे जे असतात तर ते सकाळी किंवा संध्याकाळी करायचे आहेत. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा तुम्हाला सकाळीच करायचा आहे, संध्याकाळी दुपारी वगैरे तुम्हाला करायचा नाही. उद्या सकाळी सकाळी तुम्हाला बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
तर हा उपाय तुम्हाला मुलांसाठी का करायचा आहे, तर त्यांच्या प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर मुलांच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल, त्यांचे निकाल चांगले येत नसेल, त्याचबरोबर घरात एक तरी मूल असं असतं ते सतत चिडचिड करत असतं, त्यामुळे घरातल्या लोकांना देखील त्याचा त्रास होत असतो. म्हणून अशा मुलांचा स्वभाव हा शांत होण्यासाठी, त्यांची चिडचिड ही कमी होण्यासाठी, ते आपल्याला त्रास कमी देतील म्हणून यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात, एखादी उच्च पदवी धारण करत असेल परंतु त्यांना त्याच्यामध्ये यश मिळत नसेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. घरात लग्नाच्या वयाचे मुलं मुली असेल, त्यांचा विवाह जुळत नसेल, त्यांना नोकरी मिळत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकाच गोष्टीची गरज लागणार आहे, ती गोष्ट म्हणजे शिजवलेले तांदूळ, म्हणजे आपल्या तांदळाचा भात जो आहे तर तो लागणार आहे. तो आपण ज्या दिवशी उपाय करणार आहे त्याच दिवशी आपल्याला हा भात शिजवायचा आहे. आदल्या दिवशी हा भात आपल्याला शिजवून ठेवायचा नाही. अगदी आपल्या घरामध्ये एक मुलगा असेल तर अगदी मूठभर तांदूळ आपल्याला शिजवायचे आहेत. घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुठी तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहेत. कारण बघा, हा भात बनवल्यानंतर ना आपण फक्त उतार्यासाठी वापरणार आहेत, घरामध्ये हा भात खाण्यासाठी तुम्हाला वापरायचा नाही. हा भात तयार करत असताना यामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ, तेल तुम्हाला टाकायचं नाही, तांदूळ देखील तुम्हाला धुवून टाकायचे नाही. तसेच तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याचा भात तुम्हाला बनवायचा आहे. भात तुम्ही बनवल्यानंतर तुम्ही एक प्लेट घेऊ शकता किंवा एखादा द्रोण घेऊ शकतात किंवा तुम्ही एखादं पिंपळाचं पान देखील घेऊ शकतात. तर त्यावर तुम्हाला हा भात काढून घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांना आपल्या समोर बसवायचा आहे. जर तुम्ही देवघरासमोर हा उपाय केला तर अतिशय उत्तम, कारण आपण केलेला उपाय जो आहे तर त्या उपायाला आपल्या देवांची कृपा प्राप्त होत असते. म्हणून कोणतेही उपाय करत असताना कधीही आपल्या घरात देवघर असेल तर तिथेच करायचे. तर मुलांना बसवताना मुलांचा तोंड जे आहे तर ते दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे आणि यानंतर तो वाटीमध्ये घेतलेला भात हा मुलांवरून तुम्हाला सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे. आता कसा ओवाळायचा बघा, ज्या प्रकारे आपण आरती ओवाळतो, दिवा मुलांवरून ओवाळून घेतो, गोलाकार घड्याळाचा काटा ज्या प्रकारे फिरतो त्या प्रकारे तुम्हाला हा भात मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे. आणि घेतल्यानंतर ना आपल्या छतावर किंवा आपल्या बाल्कनीमध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये हा भात तुम्हाला एका कागदावर तुम्हाला ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे काही पक्षी येतील किंवा कुत्रे येऊन तो भात खाऊन जातील. अशा पद्धतीने आपल्याला हा भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता घरामध्ये दोन मुलं असेल तर मग एकच वाटीमध्ये घेतलेला भात दोन मुलांवरून उतरवायचा का, तर नाही. दोन मुलं असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या वाट्या घ्यायच्या आहेत आणि वेगवेगळे भाताचे उतारे हे करायचे आहेत. एका मुलावरून उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलावरून उतरवायचा नाही. त्याचबरोबर आता बऱ्याच ताईंचे मुलं हे बाहेरगावी शिकायला आहे, तर मग काय करायचं, तर अशा वेळी मुलांचा फोटो असेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून देखील सुद्धा तुम्ही हा उपाय मुलांवरून करू शकता. अमावस्या तिथीला हा उपाय मुलांसाठी करायला विशेष महत्त्व दिलं जातं. हा उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे. यामुळे आपल्याला प्रत्येक अमावस्येला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांची चिडचिड, हट्टीपणा, आजारपण, नजरदोष हे निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे बघा, तुम्हाला हा भात जितका लागणार आहे तितकाच तुम्हाला शिजवायचा आहे, जास्त भात शिजवायचा नाही, कारण हा भात आपल्याला उपाय करण्याव्यतिरिक्त घरात कुणालाही खायला द्यायचा नाही. अगदी लहान मुलं असेल तरीही त्यांच्या तोंडात जाणार नाही, याची विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर हा उपाय केल्याने तुमच्या मुलांवर कोणत्याही प्रकारची वाईट संकट ही देखील येणार नाहीत. म्हणून तुम्हाला हा उपाय प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. पहा, प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते, यामुळे ते त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर तडजोड, मेहनत, कष्ट करत असतात, जेणेकरून आपली मुलं ही खूप मोठी व्हावी, मुलांना कुठल्याही प्रकारचे आजारू आजारी पडू नये, त्याचबरोबर मुलांना कुठलेही नजरदोष लागू नये, मुलांची शिक्षणात प्रगती व्हावी, मुलांना नोकरी मिळावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. म्हणूनच आपल्याला त्यांच्या कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच आपल्याला हा एक उपाय देखील करायचा आहे, जेणेकरून ते जे कष्ट आणि मेहनत करतील त्याचं यश त्यांना प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.